नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक 19 ऑगस्ट 2025. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक 219 क्विंटल, कमीत कमी 4550, सर्वतंत्र 4600, जास्तीत जास्त दर 4650 रुपये क्विंटल. बाजार समिती निलंगा आवक 120 क्विंटल, कमीत कमी 4500, सर्वतंत्र 4600, जास्तीत जास्त दर 4780 रुपये क्विंटल. लातूर मुरड आवक 51 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वतंत्र 4200, जास्तीत जास्त 4700 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक 3396 क्विंटलची आवक मित्रांनो, 3396, कमीत कमी 4450, सरसंद्राई 4580, जास्तीत जास्त दर 4671 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.